नमस्कार पोट्टे हो, तुम्ही जर समजा बातम्या पाहत असाल रोजच्या, तर तुमच्या एक गोष्ट ऐकण्यात आली असेल, पाहण्यात आली असेल का बांगलादेशमध्ये सध्या बहुतच जोराचा धिंगाणा चालू आहे. बहुतच. तिथली पंतप्रधान shekh hasina पळून गेली म्हणते. आता जेले समजा माहीत आहे तेले माहीत आहे, पण जेले माहीत नाही आहे तेले प्रश्न पडला असेल का बा बांगलादेशमध्ये नेमका हा धिंगाणा झाला काहून, नाही का? तर जेले माहीत नाही आहे त्याच्यासाठी अत्यंत सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करून राहिलो. का करून राहिलो? प्रयत्न करून राहिलो कारण मी बी काय बहुत मोठा तोपचंद आहे का? नाही, मी बी तुमच्यासारखा सामान्य विद्यार्थीच आहे. तर मला जेवढं जमतं तेवढं सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो का बांगलादेशमध्ये जो काही धिंगाणा झाला आहे तो नेमका झाला काहून आहे. तर बांगलादेश स्वतंत्र झाला 1971 मध्ये, हे तर तुम्हाला माहीत असेलच, नसन तर मग आता लिहून घ्या. 1971 मध्ये बांगलादेश स्वतंत्र झाला आणि बांगलादेश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हापासून बांगलादेशमध्ये 80% 1971 मध्ये त्यानं आरक्षण किती टक्के लागू केलं, ते तर 80% आरक्षण लागू केलं. आणि बांगलादेशचे 1971 मध्ये पंतप्रधान कोण होते? शेख मुजीबुर रहमान. तर त्यानं का केलं तर आरक्षणामध्ये कोटा सिस्टीम आणली. कोटा सिस्टीम, कोटा म्हणजे का, का याले एवढा कोटा, त्याले तेवढा कोटा. तर नेमका कोटा होता किती? तर 80% जे आरक्षण होतं त्याच्यामध्ये 40% कोटा कशाचा होता? तर स्वातंत्र्य सैनिकाचे जे वारसदार होते त्याच्यासाठी ते आरक्षण होतं. 10% कोटा होता स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या पीडित महिला होता त्याच्यासाठी, आणि 30% आरक्षण त्याचं होतं का बांगलादेशमधले जे काही मागास जिल्हे आहे त्याच्यासाठी. ठीक आहे, हे झालं 80%. आणि बाकीचं जे काही 20% आहे ते म्हणजे मेरिटवर मग सरकारी नोकरीमध्ये जे जाऊ इच्छिते त्याच्यासाठी होतं. तर मग हे आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे तो मग प्रत्येक सरकारनं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं कोटा बदलत राहिले, चालत राहिला. आरक्षणाचा कोणी कमी करत होतं, कोणी जास्त करत होतं. तर 2012 मध्ये हे जे काही आरक्षण आहे ते 80%वरून किती टक्क्यावर आलं होतं? 56 टक्क्यावर आलं होतं. 56 टक्क्यावर आरक्षण. आणि बाकीचे 44% मग सरकारी नोकरीवाल्यासाठी मेरिटच्या बेसिसवर. तर ठीक आहे. आणि 56 टक्क्यामधले बी 30% आरक्षण हे स्वातंत्र्य सैनिकाच्या वारसदारासाठी होतं. आणि बाकीचं जे होतं ते मग दिव्यांग झाले, अल्पसंख्याक झाले, त्यानंतर समलिंगी झाले, बाकीच्यासाठी उरलेलं आरक्षण होतं 56 टक्क्यापैकी. ठीक आहे. तर मग जे काही विद्यार्थी वर्ग होता तर विद्यार्थी वर्गाला असं वाटत होतं का बा स्वातंत्र्य तर 1971 मध्ये भेटलं आपल्याला बांगलादेशमध्ये, आणि तरी बी आता स्वातंत्र्य सैनिकाच्या वारसदाराले आरक्षण देऊनच राहिले, देऊनच राहिले. तर मग ते आरक्षणाविरोधी जे काही जनजागृती आपण म्हणू शकतो ते ते विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये तयार व्हायला लागले. मग 2018 मध्ये या विद्यार्थ्यानं का केलं का ते म्हणले का बा स्वातंत्र्य सैनिकाच्या वारसदाराला जे काही तुम्ही आरक्षण देऊन राहिले ते चुकीचं आहे, ते तुम्ही ना द्यायला नाही पाहिजे, कारण त्याला तेवढी गरज नाही आहे. मग ते विद्यार्थी जे आहे त्यानं मग थोडेसे असं संघटन केलं आणि ते रस्त्यावर उतरले, त्यानं आंदोलन केलं का बा ते आरक्षण रद्द केलं, स्वातंत्र्य सैनिकाच्या वारसदाराला आरक्षण देऊ नका.
मग 2018मध्ये बांगलादेशची पंतप्रधान होती shekh hasina. Shekh hasina का म्हणे का ती म्हणे का मायबहीण या आरक्षणामुळे बोतच डोक्याला ताण होऊन राहिला म्हणे. तिनं मग सरसकट सगळंच आरक्षण रद्द केलं. जा म्हणे खड्ड्यात, कोणालाच आरक्षण नाही, काढूनच घेतलं सगळं आरक्षण, काहीच आरक्षण नाही, सगळंच्या सगळं आरक्षण तिनं शेख हसीनानं काढून घेतलं. आता शेख हसीनानं 2018मध्ये आरक्षण काढून घेतल्याच्या नंतर तर जेले त्या आरक्षणामुळं फायदा होत होता ते लोक गप्प बसणार आहे का? ते म्हणे हे तर म्हणजे आता अवघड झालं म्हणे आमचं, आरक्षणाच्या बेसिसवर तरी आम्हाला समजा तिथं नोकऱ्या बिकऱ्या कामधंदे भेटत होते तर ते आता नाही भेटणार. तर मग त्यानं काय केलं तर ते आरक्षण काढून जे टाकलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये ते ढाका हायकोर्टमध्ये त्यानं याचिका दाखल केली का हा बांगलादेश सरकारचा जो काही निर्णय आहे आरक्षण काढण्याचा तो अत्यंत चुकीचा आहे म्हणे. तर मग तर न्याय प्रक्रिया किती फास्ट राहते हे तर तुम्हाला माहीतच आहे. मग 5Gच्या पद्धतीनं त्या ढाका हायकोर्टानं निर्णय दिला. 2018 पासून 5Gच्या स्पीडनं जर आपण पकडलं तर 2024 पर्यंत हा खटला तिथं चालला. 2024 पर्यंत हा खटला कोर्टामध्ये चालला आणि 2024 मध्ये 5 जून 2024 ढाका हायकोर्टाने निर्णय दिला का सरकार असं सरसकट आरक्षण उठवू शकत नाही. तर सरकारनं का करावं का 2018च्या पहिले जे आरक्षण ज्या पद्धतीमध्ये ज्या फॉर्मॅटमध्ये लागू होतं त्या पद्धतीने त्याने ते लागू करावं. मग आता कोर्टानं तसा निर्णय दिला आणि त्यावर मग पोट्टे पुन्हा चेतले. ते म्हणे का मायबेन आम्ही आंदोलन केलं होतं तरी बी कोर्टाने निर्णय दिला का आरक्षण द्या. मग पोट्टेनं पुन्हा आंदोलन चालू केलं. मग आता 2018मध्ये जेवढं आंदोलन होतं त्याच्यापेक्षा 2024 मधलं आंदोलन बहुतच चेतलं मग, कारण तोपर्यंत पोट्टेनं तेवढी जनजागृती केली असेल, तेवढं संघटन त्याने तिथं वाढवलं असेल. पोट्टे चेतले नाही म्हणे भाऊ हे आरक्षणावाला मुद्दा का आपल्याला पटून नाही राहिला म्हणे. त्यानं आंदोलन तीव्र केलं, हिंसक बिंसक वळण आंदोलनाने तिथं लागायला सुरुवात झाली. आणि तशामध्ये पंतप्रधान शेख हसीनानं वक्तव्य का केलं का shekh hasina म्हणाली का आरक्षण म्हणे आपण स्वातंत्र्य सैनिकाच्या वारसदाराले समजा जर देणार नाही तर मग जे रजाकार होते त्याच्या वारसदाराले देणार आहे का? अशा स्टेटमेंट नंतर तर मग विद्यार्थी बहुतच चेतले, आंदोलन अजूनच त्यानं तीव्र केलं, आंदोलनाला लागलं हिंसक वळण. जवळपास 300 आंदोलनकर्त्याचा तिथं मृत्यू झाला, 11,000 पेक्षा जास्त आंदोलनकर्त्याले पोलीसवाल्यांना तिथं अटक केली. आणि हे सगळं जांगडगुत्ता हा सगळा धिंगाणा पाहत असताना सुप्रीम कोर्टाने असं वाटलं का मायबीन म्हणे आरक्षणामुळे हे जरा जास्तच होऊन राहिलं म्हणे विषय, तर मग आता आपल्याला का करता येईल? तर मग सुप्रीम कोर्टानं जो ढाका हायकोर्टानं निर्णय दिला होता 2018च्या पहिलेचं आरक्षण जशाच तसं लागू करण्याचा तो निर्णय त्यानं रद्दबातल तिथं ठरवला. आणि सुप्रीम कोर्ट का म्हणे म्हणजे बांगलादेशचं सुप्रीम कोर्ट म्हणे का बा आरक्षण त्यानं 56%वरून सुप्रीम कोर्टानं डायरेक्ट 7%वर आणलं, 7%वर, 7, त्याच्यापैकी 5% आरक्षण स्वातंत्र्य सैनिकाच्या वारसदाराले होतं आणि 2% आरक्षण तोंडी लावाले त्यानं दिलं होतं अल्पसंख्याक, त्यानंतर समलिंगी, तृतीयपंथी आणि जे काही समजा दिव्यांग आहे त्याच्यासाठी त्यानं तोंडी लावायला 2% आरक्षण दिलं आणि 93% आरक्षण मग मेरिटवर सरकारी नोकरीमध्ये जे काही विद्यार्थी जाऊ इच्छिते त्याच्यासाठी होतं. आता सर्वोच्च न्यायालयाला, सुप्रीम कोर्टाने वाटलं का बा असा निर्णय दिल्याच्या नंतर, तसा निर्णय तसा तो व्यवस्थित होता, पण सरकारला वाटलं म्हणजे सुप्रीम कोर्टाने वाटलं का हा निर्णय दिल्याच्या नंतर तर आता आंदोलनकर्ते शांत होतील, पण आंदोलनकर्ते काय ते शांत बसते? ते म्हणे का ठिणगी चेतलीच आहे तर पुरा आता जाळ लावून पुरा राखच करून टाकतो म्हणे. ते म्हणे नाही, ह्या shekh hasina बाईचा आम्हाला राजीनामाच पाहिजे म्हणे, कारण तिनं जे वक्तव्य केलं होतं ते काही तिले पटलं नाही आणि हे सरकार काही जमून नाही राहिली म्हणे आपल्याला, आम्हाला सरकारचा राजीनामा पाहिजे, नाही तर आंदोलन आम्ही अजून तीव्र करून त्यानं ते आंदोलन तीव्र केलं आणि त्या सरकारच्या विरोधामध्ये डायरेक्ट घोषणा द्यायला लागले आणि सरकार ते डायरेक्ट शेख हसीनाच्या घराकडं कूच करायला लागले का आता जमतच नाही म्हणे. मग आता शेख हसीनानं जेव्हा पाहिलं का बा हे पोट्टे आपल्या घराकडे येऊन राहिले, तिला असं वाटलं का बापा रे बापा एवढे सारे पोट्टे जर समजा म्हणजे आंदोलन करते ते जर समजा आपल्या घरामध्ये घुसले म्हणे तर मग आपलं एकंदरीतच सगळं अवघड होऊन बसल. मग तिनं काय केलं का एक चांगली मजबूत बॅग पाहिली, त्याच्यामध्ये बसतील तेवढे कपडे तिनं भरले आणि त्यातून ती पळाली, फाडी झाली, त्यातून ती फाडी झाली. आणि आंदोलनकर्ते कायचे शांत बसते मग ते पंतप्रधान जरी पळाली असली ते तिच्या घरामध्ये घुसले काही लोक तर तिथं तिच्या किचनमध्ये जाऊन बिर्याणी करून खाऊन राहिले, तिच्या घरामधलं सामान पळून नेऊन राहिले, पुरा धिंगाणा, पुरा म्हणजे तिथं बाजार उठून टाकलाय त्यानं सरकारचा. आणि त्याचं असं म्हणणं आहे आता का बा सरकार जे आहे ते ते विद्यार्थ्याच्या आंदोलनकारी विद्यार्थ्याच्या हातामध्ये द्यावं आणि ते विद्यार्थी आता सरकार चालवतील म्हणे. असा एकंदरीत तिथं जांगडगुत्ता बांगलादेशमध्ये झालेला आहे. आणि सध्याची म्हणजे आजची नेमकी परिस्थिती काय बांगलादेशमधली ते जर समजा तुम्हाला पाहायचं असेल तर 5 एक मिनिटासाठी बातम्याचा चॅनल लावून टाकायचं, तिथं आपल्याला दिसतेच का नेमकं बांगलादेशमध्ये सध्याचं वातावरण कसं आहे. तर नेमकं ते वातावरण तसं झालं का हो, नेमका मुद्दा काय होता ते सोप्या भाषेमध्ये आपल्या मित्रत्वाच्या नात्यानं मी तुम्हाला सांगण्याचा तिथं प्रयत्न केला आहे. तरी जर समजा माया नॉलेजमध्ये काही चुकी राहिली असेल, जे काही राहूच शकते, पॉसिबिलिटी आहे, तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. किंवा तुमच्याकडे जर समजा या मुद्द्याले धरून जर आणखीन काही अधिकची माहिती असेल ते बी मला तुम्ही तिथं कमेंटमध्ये सांगू शकता, म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यापर्यंत ते माहिती पोहोचल नाही का. सगळ्या विद्यार्थ्यापर्यंत माहिती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पोहोचली पाहिजे. म्हणजे एखादा प्रश्न जर समजा या आंदोलनावरती आला किंवा बांगलादेशच्या या सगळ्या धिंगाण्यावरती आला तर तेवढाच एक मार्क आपला परीक्षेमधला कसा फिक्स होऊन जाते. बाकी काही उद्देश नाही. बाकी तिकडं जरी धिंगाणा होत असला तरी तुम्ही तुमच्या स्वतःच्या लाईफमध्ये धिंगाणा होऊ देऊ नका. आपली लाईफ मस्त जगा, सुखानं जगा. परीक्षेचा अभ्यास करत असाल तर मजबूत अभ्यास करा, ठीक आहे. आणि बाकी मग कसं वाटलं, का वाटलं ते मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या, ठीक आहे. धन्यवाद.